झालं चालू. तर बघा, आपल्या ज्वारीचं तर काय आता संपलंय. एक दिवसाचे राहिले पेंड्या बांधायच्या, त्या मग बांधू की जेव्हा त्याला टाइम आहे, रविवारी बांधायचंय. 6-6 कॅरेट दिलं तर आम्हाला काढायला. इथं गाडी काय फुल भरत नाही, 150 कॅरेटची गाडी आहे. त्यातलं 6 भरून 1.5 कॅरेटचा माल शिल्लक आहे. यांची दोन दोनच भरले, दुसऱ्यांची दाखव सगळी माणसं. असं उपटून घ्यायचं, खाली पाला असतंय पिवळा खराब, काढून टाकायचा. तो काढून टाकून पुन्हा अशी पेंडी बांधून टाकायची. सुतळी इथं बांधून ठेवायची, खिशात पण टाकू शकतोय आपण, पण सुतळी ओढलं का तर ते बाहेरच पडतंय सारखं, त्यामुळे बांधूनच घेतलं. मेहनत करावंच लागतंय, कोणत्याच कामात बगर मेहनतीचं फळ भेटत नाही. 6 कॅरेट दिली ती 6 भरून माझ्याकडे 2 कॅरेटचा माल शिल्लक पडलाय. आणि ह्यांचे अजून तेव्हा का त्या पोराचे 3 पडलेत अजून बाकी. आणि ते म्हणजे डबल ना पुढं आहे मी, डबल ना. माझ्याकडे कामच तसलं असतंय, कोणतं पण असू द्या. मग ते तब्येत कमी होईना का कुबाय, तब्येत कमीच होईना, किती पण कमी खाऊ दे, काय करणार मी तरी. असं पाला काढून टाकायचं ना, अशी पिंडी बांधून टाकायची. कॅरेट दाखव की रे आपली भरलेली तो की. त्या टोपीवाला म्हातारा आमचं मुकादम आहे. इकडे ये रोहित्या. हे बघा, हे असं उपटायचं. हे कोथिंबीर येईल तुमच्यापर्यंत. जर आली का कोथिंबीर तर म्हणायचं नेता दादानंच उपटलेली असेल आणि खायाची. याला काही खून करू का, यामध्ये गाठ वेगळी मारू का म्हणजे ओळखू येईल. अशी द्यायची गाठ टाकून पुन्हा फेकून. माझं काम करण्याची स्पीडच तशी असते. तरी मी रानात सगळ्याच्या पाठीमागून आलतो. इकडे झाडाखाली बसलेलो, मला माहीतच नाही यांनी काढायला ती. तरी पण आलो सगळ्याच्या पाठीमागून आणि सगळ्याच्या पुढं करून टाकलं. आता काही हे माल शिल्लक आहे, आता जेव्हा कॅरेट देतील अजून तेव्हा भरायचे. याची किव दया करत बसायचं नसतंय, असं ओढायचं असतंय ड्रा ड्रा ड्रा. तुमच्या वहिनीला काय आणलं नाही. ऊन पण खूप आहे ना, दगाटा सुटायला, हवाच नाही बिलकुल. आणि तरी काल इकडे थोडासा नॉर्मल पाऊस झालाय, त्यामुळं का नाही हात असे खराब व्हायलेत, चिखल चिखल यायले. नाहीतर उन्हाळ्यात येत नाही म्हणा, पावसाळ्यात फजिती असतेच. हे अशा पेंड्या एका कॅरेटमध्ये अशा 32 पेंड्या टाकतात एका कॅरेटमध्ये. आणि समजा कधीतरी 30 पण टाकतात, पण आज पण 32चीच आहे. म्हणजे आमची तर कधी पण येतोय ना 32चीच असते भरणी. हे असला पाला काढून टाकायचा. पुन्हा जरा निवडून नीट खात जावा, त्यात काँग्रेस फिंग्रेस आमच्याकडनं चुकून माकून उपटून जातंय. तुम्ही तसंच खाचाल, पुन्हा म्हणचाल नेता दादानं मुद्दाम काँग्रेस टाकला. चल रे तिकडं रोहित.
मुकादमासाठी मुकादमीन शोधायचंय काय? मुकादम भाऊच आहे माझा, सक्का भाऊ, चुलत्याचं पोरग आहे.
लावायचं का?
गाव गाव व्हिडिओ दाखव की रे त्यांना पण. हा, कर आता इकडं तिकडं, त्याच्यावरच लय फोकस करू नको. चौकट त्या आकूबाईला व्हायरल कर. लय दिवसात ना आलो आता, गॅप खूप झाला आमचा, आलो नव्हतो आम्ही.
सोड. मग
आईला कसं पकडलं की बरोबर दिकारूच मग भाऊ आहे, त्यानं पकडला मोबाईल. पोरगा तो आमचा ज्याच्याकडे मोबाईल दिलता ना, तो कॅरेट भरायला आहे. मग तो इकडं व्हिडिओ भरत उभा राहिला की तिकडं माल शिल्लक पडतोय ना. मग उन्हात कशी पेंडी अशी करमळून जाते, म्हणजे थोडीशी सुकल्यासारखी होते. मग त्यामुळे जरा काळजीच घ्यावी लागते. आणि गरम पण झालं ना, याला कॅरेटमध्ये पण दाब पडला ना, तर आतमध्ये उष्णता वाढते आणि पेंडी खराब होते, म्हणजे नासून जाते. एक पेंडी कॅरेटमध्ये खराब झाली, सगळी माणसं कसं एक नासका निघाला की सगळी नासकी निघतात तसं. हा बरोबर. येते. हे बघा इकडं असं काढतात सगळेच, एक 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 लांब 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 आहेत. ती नात आहे आमच्या भावाची. ते काय दुसऱ्या गावातले पण आहेत काही, सगळे आमच्याच गावातले नाही. आमच्या गावातले आम्ही 6 जण आहे. आमच्या गावातली जेवढे पण आहेत ना, सगळ्याचे पुढंच आहे. गाजऱ्या उरक, धडा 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 धडा. हे असं असतंय काम. लय माणसं असतात, मग 25, 30, 30 जण असतोय आम्ही. पण आता कसं की शेतातले अजून काम कोणाकोणाची चालू आहेत, त्यामुळं नाही, कमीच माणसं आहे. आणि काय आणून तरी करायचं, कमी माणसातच काम होतंय. पण एक 5 माणसं तरी अजून लागतात. अय झालं का रे लक्कन? उरक उरक. आकूबाई मार हेन जमानो हे गो. हो, मार सामा थांब दिखाऊन. हा दिसतोय. हा, आता अजून दुसऱ्या पोराला पकडला आमच्या, त्याला म्हटलं मोबाईल पकड. काय ना काय ही काम कशी आहे, सोपे आहेत बरं का, पण संध्याकाळी जायला लय उशीर होते आणि वेगवेगळ्या गावात लांब लांब जावं लागतंय. तर आज आम्ही हाय, मी तर काय पिकअपमध्ये झोपूनच आलोय, पण तरी पण अंदाजे म्हणतोय तेरच्या भागात आहे कुठंतरी. कोणत्या भागात आहे रे आपण? मोतुरवाडी. मग ती मोतुरवाडी कुठं तेरपशीच आहे वाटतंय ना? हा, तेरपसली मोतुरवाडीत आहे आज. अय कोण असेल ना इथलं, लगेच कमेंट टाकत जावा. आता याच भागात आहे रोज. कोण्या सबस्क्रायबरला जर माझी गाठ भेट घ्यायची असेल, कमेंट टाकायचं. नंबर देतो, नंबर घ्या लिहून. 1 99 60 1 बोकड आणि 2 पाट. <laughs> नंबर कोणाला देत नाही बरं मी.
पोरीनं ओळखलंच होतं पहिलंच, ती हसतच होती.
नंदिनी.
आज घरी पण न्यावी लागेल बाबा आपल्याला कोथिंबीर.
आंघोळ.
अशा मुळ्या स्वच्छ काढायच्या, बाकी तो पाला नाच का काढावाच लागतोय ना. कॅरेटमध्ये बसू नको, म्हातारा मारल तुला, उचलून आदळून देईल. शेतकरी गेलाय पाणी आणायला, कधी येतो आणि काय माहीत, कवापासून बसलाय इथंच, नरड कोरड पडलाय. राईट आकू बाई, हे असं.
इकडं दाखवू का?
हा हा हा.
एवढं दाखवू का इकडे?
आता काय? एक वर्षी वन भर मिळतो ना मग गेल्या वर्षी. चालू आहे ना रे. तुझं नाव काय? गाजरे. हां, बरोबर बरोबर, शाबास, thank you thank you. आमची एक गाडी आहे ती आमच्या लेबरची, ती आहे कॅरेटची. मग इथं झाडं नाहीत, सावली नाही, त्यामुळं त्या गाडीच्या सावलीत काही कॅरेट, त्या गाडीच्या सावलीत काही कॅरेट लावायलोय. <coughs> आता मला म्हणतात तो दुसऱ्याचं भरू लागा असं म्हणाय. सुतळी माझ्याकडं, थांब देतो. <laughs> बस का, बागल का?
<laughs> भागताय का ती?
अरे, तेवढ्या मोठ्या बांधू नको की बाबा.
ही काय बारकी आहे की.
हां हां हां.
हे कसं दाखवू लागतंय?
<laughs> तेवढा
करते काय यावं लागतंय.
यावंच लागतंय.
उपटायला कोथिंबीर. #बुटकी. अरे कोण आहे रे ती बुटकी? कोणती आहे रे ती सटवी? चला चला, उरका उरका, थांब थांब, जाऊ द्या. चला भेटू आता परत उद्या दुसऱ्या व्हिडिओत. मोबाईल गरम होतोय उन्हात, त्यामुळं बंद करतो. चल रे, बाय कर. अय इकडं. हां.